akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांसाठी विविध खेळ, मनोरंजनात्मक बहारदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मानाची पहिली पैठणी मंगरुळ कांबे येथील आरती वानखेडे यांनी जिंकली, तर द्वितीय पैठणी सिरसो येथील दुर्गाताई कुर्मी यांनी जिंकली. यात मानाच्या 3 पैठण्या तसेच 15 लकी ड्रॉपैकी 5 पैठण्या आणि विविध आकर्षक बक्षिसे विजेत्या महिलांना प्रदान करण्यात आली. सोबतच प्रत्येक महिलेला हळदी कुंकू निमित्त वाणाची लयलूट करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार सुहास उर्फ भैयासाहेब तिडके यांनी भूषवलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश महिला राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आमदार ॲडव्होकेट रोहिणी खडसे, जिल्हाध्यक्ष आमदार संग्राम गावंडे यांची उपस्थिती होती.